पतंजली फसव्या जाहिरात प्रकरणामध्ये आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. baba ramdeo आणि आचार्य बालकृष्णन यांचा माफीनामा स्वीकारला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मागच्या सुनावणीमध्ये रामदेव बाबांच्या माफीनाम्यावर कोर्टानं ताशेरे ओढले होते. माफीनाम्यामध्ये क्षमेची भावना नसल्याचं कोर्टानं निरीक्षण नोंदवलं होतं. त्यामुळे आता आजच्या सुनावणीत नेमकं काय घडतंय हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. प्रतिनिधी शिवाजी काळेंकडून अपडेट्स घेऊया. शिवाजी, आजच्या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडू शकतं, कुठले मुख्य मुद्दे आहेत जे उपस्थित होऊ शकतात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पतंजली भ्रामक जाहिराती प्रकरणामध्ये सरकारने ज्या पद्धतीने ऍक्शन घेतली नाही त्यावरती देखील सर्वोच्च न्यायालय नाराज आहे. त्याचबरोबर अशा प्रकारे भ्रामक जाहिराती प्रसारित केल्या जात असताना रामदेव बाबांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने थेट आदेश काढले, त्या आदेशाचं देखील रामदेव बाबा यांनी स्वतः पालन केलं नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे आतापर्यंत तीन वेळा रामदेव बाबा आणि आचार्य बालकृष्णन हे सर्वोच्च न्यायालयात आलेले आहेत. हात जोडून त्यांनी माफी देखील मागितलेली आहे. मात्र अद्यापपर्यंत न्यायालयाने या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात त्यांना माफी दिलेली नाहीये. पहिल्यांदा जेव्हा माफीनामा मागितला त्याचे शब्द सर्वोच्च न्यायालयाला ठीक वाटले नाही. दुसऱ्यांदा जेव्हा बिनशर्त माफी मागितली त्यानंतर तुमच्या याच्यामध्ये आम्हाला माफीची भावना दिसत नाही असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे.
हम्म.
आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा जेव्हा बालकृष्णन आणि रामदेव बाबा सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल होतील त्यानंतर सर्वोच्च न्यायालय काय म्हणतंय, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये रामदेव बाबांना वारंवार सर्वोच्च न्यायालयाच्या यावं लागत आहे आणि कुठेतरी त्यांना याची जाणीव करून द्यायची आहे न्यायालयाला.
हम्म, हम्म.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीने भ्रामक जाहिराती ज्या पद्धतीने दिल्या जात आहेत यावरती काही अंकुश येण्यासंदर्भात निर्देश दिले जातील का, कारण लोकांच्या फसव्या जाहिरातीमुळे मोठं नुकसान होतं आणि खास करून आरोग्याच्या संदर्भात दिलेल्या या जाहिरातीमुळे लोकांच्या जीवाला धोका उत्पन्न होतो.
हम्म. निश्चित. हम्म.
आणि सायन्सबद्दल, विज्ञानाबद्दल जो दृष्टिकोन त्यांच्या जाहिरातीमधून समोर आला, रामदेव बाबा यांनी विज्ञानाबद्दल जे काही वक्तव्य केली होती त्यावरून रामदेव बाबा यांचा निष्काळजीपणा दिसत होता.
अगदी.
मात्र या सगळ्या संदर्भात बघ्याची भूमिका घेणाऱ्या अधिकाऱ्यांवरती देखील न्यायालयाने तुम्हाला सस्पेंड का केलं जाऊ नये असे कडक शब्दात ताशेरे ओढण्यात आलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे आज या सगळ्या प्रकरणावरती न्यायालय काय म्हणतंय, त्या रामदेव बाबा यांना माफी दिली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म. अगदी.